नेक्स्ट टॉपिक आहे आपला नियुक्त्या व निधन वार्ता. महत्वाच्या नियुक्त्या आणि निधन वार्ता. नियुक्त्या म्हणजे काय की कोणाची कुठे नेमणूक झाली आहे आणि निधन वार्ता म्हणजे काय, कोण महत्वाचे व्यक्ती. आता आपल्या गलीतला बाबा मरी गेला ते पाटणी करायचं आपल्याला, बरोबर आहे की नाही? गलीतल्या बाबा आपल्याशी काही घेणं देणं नाही. जे महत्वाचे व्यक्ती होते, ज्यांच्या गेल्याने आपल्या भारतात काहीतरी इम्पॅक्ट झाला, अशा लोकांचा आपण पाहणार आहे. या नियुक्तीमध्ये पाहू, पहिले पहिले नियुक्त्या पाहून घेऊ सगळ्या आणि मग नंतर निधन वार्ता पाहू. नियुक्ती, एमपीएससी चे नवे अध्यक्ष, एमपीएससी चे नवे अध्यक्ष पाठ आहे कोणाचं? अ सांगा मग. विवेक भीमनवार, विवेक भीमनवार एमपीएससी चे नवे अध्यक्ष विवेक भीमनवार. आपल्यासाठी एवढंच महत्वाचं आहे. हम्म कलम तीनशे पंधरा नुसार, कलम तीनशे पंधरा नुसार एमपीएससी ची स्थापना झाली आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग, कलम तीनशे पंधरा. युपीएससी, युपीएससी सुद्धा तीनशे पंधरा. एमपीएससी, युपीएससी. आता एमपीएससी चे अध्यक्ष आहे विवेक भीमनवार. निवड कोण करतं रे यांची? एमपीएससी ची निवड, एमपीएससी च्या अध्यक्षांची निवड कोण करतं? राज्यपाल. लिहा, त्यांची निवड राज्यपाल. राजीनामा शॉर्टकट लिहा, निवड राज्यपाल, राजीनामा राज्यपाल, शपथ राज्यपाल, बडतर्फी कोण करतं त्यांना? राष्ट्रपती. एवढं लिहिलं तरी भरपूर आहे. आपल्याला महत्वाचं काय फक्त पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून की एमपीएससी चे अध्यक्ष कोण आहेत? विवेक भीमनवार. बाकीचं काही नाही लक्षात राहिलं तरी चालतंय. एमपीएससी तर माहिती आहे भाऊ सगळ्यांना, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग, याला एमपीएससी असं म्हणतात. हा या पुढचा एक ओळ सोडून लिहा. भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश, भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश. सरन्यायाधीश म्हटलं की कुठलं रे? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. कोण आहेत? न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा.
न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा हे भारताचे त्रेपन्नावे न्यायाधीश, सरन्यायाधीश आहेत. दोन प्रश्न फिरता, हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहे? त्रेपन्नावे, फिफ्टी थ्री. आणि भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश कोण? न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. जमीन आता हे शंभर टक्के येणारे प्रश्न आहेत, है ना, त्याच्यामध्ये तुम्हाला काही जायची गरज नाही. आता महत्वाचं काय मग त्याच्यानंतर लिहा मग सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना, हा स्थापना बरोबर आहे, स्थापना लिहा, लिहिलाय आपण अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली होती. कलम कलम सर्वोच्च न्यायालयाचा कलम एकशे चोवीस. हम्म कुठे आहे आपलं सर्वोच्च न्यायालय? ठिकाण लिहा, ठिकाण लिहित आहे ना, सिस्टमॅटिक लिहित आहे ना? हा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश लिहिले आपण, कितवे ते लिहिलं, त्याच्यानंतर स्थापना लिहिली, कलम लिहिला सर्वोच्च न्यायालयाचा एकशे चोवीस, त्याच्या खाली लिहि ठिकाण, एकाच लाईन मध्ये सगळं नको लिहू बरं, एका खाली एक लिहि. ठिकाण, सर्वोच्च न्यायालयाचं ठिकाण कुठे आहे? कुठे आहे सर्वोच्च न्यायालय आपलं? हायकोर्ट, हायकोर्ट म्हणतो मी, सुप्रीम कोर्ट दिल्ली लिहिलं. आता त्या सर्वोच्च न्यायालयात एकूण न्यायाधीश किती? संख्या लिहा, एकूण न्यायाधीशांची संख्या चौतीस. किती सांगायची? चौतीस. त्याच्यात एक सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश किती? तेहतीस. तेहतीस प्लस एक करा. तुम्हाला विचारलं की एकूण न्यायाधीश संख्या सर्वोच्च न्यायालयात किती आहे, तर उत्तर काय येईल? चौतीस. प्रश्न आहे बरं का याच्यावर, राज्यघटनेला प्रश्न घेता येईल तो. हा, कार्यकाल, सरन्यायाधीशाचा कार्यकाल पासष्ट वर्ष. जोपर्यंत ते पासष्ट वर्षाचे होत नाही तोपर्यंत ती रिटायर्ड होणार नाही. पासष्ट वर्षापर्यंत त्यांचा कार्यकाल आहे. झालं का रे? आता ज्याला माहिती असेल त्यांनाच उत्तर द्यायचं. सरन्यायाधीशांना शपथ व त्यांची नियुक्ती कोण देतं? कोण देतं? राष्ट्रपती. लिहायची गरज असेल तर लिहा, नाही असेल तर काही लिहू नका. सरन्यायाधीशांना शपथ देतं राष्ट्रपती. ठीक आहे. आता याच्यावर एक प्रश्न देतो तुम्हाला अजून, हे पुस्तकात नाही येतो, लिहा. भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण? अनंत कान्हेरे. अनंत कान्हेरे यांनी ते खून प्रकरणात होते ते. इतिहास, राज्यघटनेमध्ये इतिहास टाकू नको. हा, पहिले भारताचे सरन्यायाधीश हिरालाल कानिया, हिरालाल जे कानिया.
हिरालाल कानिया. एवढं जरी लिहिलं तरी तुम्हाला चालेल. दोन महत्त्वाच्या नियुक्त्या तुम्हाला लिहून दिलेल्या आहे. तीन झाल्या. एक झाले एमपीएससीचे अध्यक्ष, दुसरे झाले त्रेपन्नावे, दोनच झाले त्रेपन्नावे सरन्यायाधीश. तिसरं भारताचे नवे उपराष्ट्रपती, भारताचे नवे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन. भारताचे नवे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन. कितवे रे? पंधरावे. हा आकडा बी लक्षात ठेवा, कंसात लिहा पंधरावे, लाल पेनाने लिहायचं मस्त, आपलं लक्ष गेलं पाहिजे त्या आकड्याकडे. त्रेपन्नचा आकडा कोणाबद्दल होता? सरन्यायाधीशांबद्दल. पंधरावे काय? उपराष्ट्रपती. ठीक आहे, नेक्स्ट. काही बाकीचं जास्त डिटेल जायची गरज नाही. महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल, महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल, राज्यपाल आचार्य देवव्रत, देवव्रत. महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल आचार्य देवव्रत. ठीक आहे. राज्यपाल कलम एकशे त्रेपन्न नियुक्ती, पंचावन्न त्रेपन्न नेमणूक आणि पंचावन्न नियुक्ती असं येते. हम्म महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव, महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव राजेश अग्रवाल. उत्तर आहे राजेश अग्रवाल. झालं. महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव राजेश अग्रवाल. नेक्स्ट, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक कोण सांगतं? सदानंद दाते. शाबास, सदानंद दाते. लिहून देऊ, सदानंद दाते. किती टक्के येणारा प्रश्न आहे? दोन हजार टक्के येणारा प्रश्न आहे. प्रत्येक भरतीत येणारा प्रश्न आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा प्रश्न तुम्हाला ह्या वर्षी देशील की महाराष्ट्राचे नवे पोलीस महासंचालक कोण? कोण? सदानंद दाते. चुकता कामा नये. इन. चला पुढे, नवीन केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त, नवीन केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार. उत्तर आहे ज्ञानेश कुमार. नवीन केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार. नवीन केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार. झालं. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त वेगळे, राज्य निवडणूक आयुक्त वेगळे. तिथे लिहून घ्या मग, राज्य निवडणूक आयुक्त हा दिनेश वाघमारे. धीरे धीरे बोलायचं, आपल्याला लोकांना समजलं पाहिजे आपण काय बोलताय. मग क्लिअर ऐकू येतं की नाही तुम्हाला? असं कधी होतं का? एकदम पॉज घेऊन बोलायचं. दिनेश वाघमारे, दिनेश वाघमारे असं पटकन नाही म्हणायचं, मग मला ऐकून येणार आहे की नाही? समोरच्याला समजलं पाहिजे. दिनेश वाघमारे. नेक्स्ट, इस्रोचे नवीन अध्यक्ष. हे झालंय रे आपलं रे. हा, डॉक्टर लिहून घ्या तरी बी, डॉक्टर व्ही नारायणन. हा टॉपिकच झालाय आपला, पण तरी आपण घेतोय एक रिव्हिजन पार्ट म्हणून. इस्रोचे नवीन अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन. इस्रोवर पण पोलीस भरतीचं जास्त प्रेम आहे बरं. इस्रोची स्थापना विचारली जाते, त्यांचे अध्यक्ष विचारले जातात. इस्रोचे नवीन अध्यक्ष आहे व्ही नारायणन. हम्म स्थापना, इस्रोची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी इस्रोची स्थापना झाली. इस्रो म्हणजे काय मराठीत लिहा, भारतीय, नाही तर तिथे तो विचारेन भारतीय अंतराळ संशोधन संस्था, आणि आपल्याला माहिती राहील इस्रो, आहे की नाही? तसं व्हायला नको. इस्रोला मराठीत लिहा भारतीय अंतराळ संशोधन संस्था. यालाच काय म्हटलं जातं रे? ISRO, Indian Space Research Organisation. त्या इंग्लिशचं शॉर्टकटमध्ये इस्रो केलंय त्यांनी, भारतीय अंतराळ संशोधन संस्था. आता हातवरती करून सांगायचं याचं मुख्यालय कुठे आहे? हातवरती करून कोणा कोणाला माहिती आहे सांगा बरं. हा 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 कर्नाटक, बेंगलुरू. ही भारताची संस्था आहे ना.
मुख्यालय बेंगलुरू, कर्नाटक. आता हा रिपीट झालेला प्रश्न आहे बरं का. इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? ह्या पोलीस भरतीमध्ये आलेला प्रश्न आहे. तुमच्या हाताखालून गेला नाही का? सोडवता नाही का प्रश्नपत्रिका तुम्ही? हा, एक बी टाकली नाही, दोन दिवस झाले तो कोणाच प्रश्नपत्रिका सोडवल्या नाही. वाचायचा काय फायदा आहे? वाची सण उज्जैनला चालले जाऊ आपण, आहे की नाही? नाही तर मग एक देशाबाहेर जिनिवा. आपल्याला अडीच राहायचं आहे, अडीच राहायचं आहे, त्याच्यासाठी काय करणार पडेल? प्रश्नपत्रिका सोडवा. रोज दोन प्रश्नपत्रिका सोडवा. सेबीचे नवीन अध्यक्ष, सेबीचे नवीन अध्यक्ष सांगा, तुम्ही सांगा दोघी जणी. नरेंद्र मोदी, हा, डोनाल्ड ट्रम्प. पाठ आहे का? आणि तुमच्या वहीमध्ये लिहिलेलं असेल तर. तुहिन कांत पांडे पुस्तक घेतलंय का नाही हे? हा, हे पुस्तक घेतलंय का नाही? आणा मग. हरवलंय. तुहिन कांत पांडे, तुहिन कांत पांडे सेबीचे अध्यक्ष कोण आहे? तुहिन कांत पांडे. नेक्स्ट, मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष, मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा, सॉरी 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 न्यायमूर्ती व्ही रामसुब्रमण्यम, न्यायमूर्ती व्ही राम सुब्रमण्यम, न्यायमूर्ती व्ही राम सुब्रमण्यम. नेक्स्ट, आरबीआयचे सव्वीसवे गव्हर्नर, आरबीआयचे सव्वीसवे गव्हर्नर कोण सांगतं? थांबा थांबा, काही नको करा तुम्ही दोन जण. शाबास, संजय मल्होत्रा, व्हेरी गुड. आपण लिहिलेली वही आज जे लिहित आहे आपण, आज आपण जे आपल्या वहीत लिहितोय, सगळेजण ऐका रे, ते पाच वेळा आपल्याला आजच वाचायची. किती वेळा? आजच वाचायची. जेले ऐकायचं असेल त्याने ऐकी घ्यायचं, ज्याला नाही ऐकायचं काही वाचू नको भाऊ. आरबीआयचे सव्वीसवे गव्हर्नर कोण? संजय मल्होत्रा. जरी आपल्याला माहिती असलं तरी बी आज किती वेळा वाचायची आपल्याला ती वही? पाच वेळा.
झालं. नेक्स्ट, आरबीआय बद्दल जर आपण पाहिलंय आता, मग आपल्याला मी विचारी ना, आरबीआय ची स्थापना, आरबीआय ची स्थापना तिकडे मागे हातवरती झालाय शेवटी एक का खाली जातो. आरबीआय ची स्थापना हे लोक काय करताय मग अकॅडमीत आता बाकीचे? हेमंत हा भाऊ तिकडे ते मागे दोन चेतन, हे काय करताय मग आता अकॅडमी अभ्यास करताय ना? हा मग सांग भाऊ आरबीआय ची तारीख एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस लिहा. आरबीआय ची स्थापना माहिती असेल तरी बी लिहा, कारण इथे दोन तारखा आहे भाऊ आपल्याला आता. कोणत्या कोणत्या त्या सांगतो तुला आता. एक आरबीआय ची स्थापना आणि एक आरबीआयचं राष्ट्रीयकरण. आरबीआय स्थापना आणि दुसरं आहे आरबीआयचं राष्ट्रीयकरण. स्थापना पाहिजे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस आणि राष्ट्रीयकरण आहे एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. दोन्ही तारखा लिहून घे भाऊ, व्यवस्थित लिह. किती वेळा वाचशील आज? हा, आरबीआय म्हणजे काय कोण सांगतं? आरबीआयचा लॉंग फॉर्म, आरबीआयचा लॉंग फॉर्म हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. नाही तर मग काय आरबीआय? हा, आता त्याच्यातला एक प्रश्न आहे की आरबीआय जसं आपलं सर्वोच्च न्यायालयाचं मुख्यालय पाहिलं ना आपण, सर्वोच्च न्यायालय कुठे बा, कुठे होतं? दिल्ली. कर्नाटक चाललं होतं. इस्रो इकडे जिनिवात आणि आरबीआय कर्नाटकले जात होतं, पण ते आपण आता लिहा. आरबीआयचं मुख्यालय मुंबई. अजून बी चान्स आहे, ज्या गोष्टी रिव्हिजन मारायच्या आहे पाच पाच वेळा मारण्यासाठी तुम्हाला चान्स आहे. तुमच्याकडे अजून एक ते दीड महिना पेपरसाठी आहे. जेवढं सांगतोय तेवढं काम रिपीट रिपीट करा. एका दिवसात एकच काम करा, दुसऱ्या दिवशी दुसरं काम करा. एक काम पाच वेळा करायचं. आज चालू घडामोडी लावलं ना तर दिवसभर चालू घडामोडीच लावायचं. आणि गणित बुद्धिमत्ता आपलं रोज होतच राहतं. नंतर त्याला मराठी व्याकरणची जोड द्यायची. हम्म आरबीआयचं मुख्यालय मुंबईला आहे आपली आरबीआय. चला पुढे, बीसीसीआय चे नवीन अध्यक्ष. बीसीसीआय भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआय चे नवीन अध्यक्ष मिथुन मनहास. काय नाव आहे त्यांचं? मिथुन चक्रवर्ती नाही, मनहास.
मिथुन मनहास. आलं. I C C चे अध्यक्ष जय शहा. बीसीसीआय आणि I C C मध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. बीसीसीआय चार अंकी आहे, मिथुन मनहास आणि I C C Jay Shah. झालं. सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष, सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष नितीन करीर. सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष नितीन करीर. आपला राज्याचा वित्त आयोग वेगळा आणि केंद्राचा वेगळा. आता कितवा वित्त आयोग चालू आहे? सोळावा. ते आपण पाहिलं होतं. कोण होतं त्याचे अध्यक्ष? अरविंद पनगाडिया. ते वेगळं. आता हे राज्य आता सगळ्यांना माहिती ना ते अरविंद पनगाडिया, मग याच्यावर प्रश्न पेरवून देतो. आता आपला राज्याचा वित्त आयोग कितवा चालू आहे? सहावा वित्त आयोग. सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहे नितीन करीर. राज्याचा सहावा चालू आहे आणि देशाचा सोळावा. ठीक आहे. महाराष्ट्राचे नवीन माहिती आयुक्त, महाराष्ट्राचे नवीन माहिती आयुक्त राहुल पांडे. राहुल पांडे. महाराष्ट्राचे महाधिवक्ता मिलिंद साठे. लिहून घ्या, महाराष्ट्राचे महाधिवक्ता मिलिंद साठे. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष विजया रहाटकर. विजया रहाटकर. विजया रहाटकर. युपीएससी चे अध्यक्ष, युपीएससी चे अध्यक्ष. वरती प्रश्न लिहायचा, खाली त्याचं उत्तर लिहायचं. एकाच लाईन मध्ये प्रश्न बिन उत्तर बी टाकू नका. युपीएससी चे अध्यक्ष. आता हे छोटं आहे तर मग एका लाईन मध्ये बी लिहिलं तर चालेल, बरोबर आहे की नाही? युपीएससी चे अध्यक्ष म्हटलं, त्याच्या पुढे बाण दाखवला आणि त्याचं उत्तर लाल पेनाने लिहिलं. युपीएससी चे अध्यक्ष हा अजय कुमार, डॉक्टर अजय कुमार असं म्हणा, डॉक्टर अजय कुमार.
रॉ चे प्रमुख, आर ए डब्ल्यू असल्या, raw research and analysis wing म्हणजेच रॉ चे प्रमुख पराग जैन. कोण आहेत? पराग जैन. आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष रंजना देसाई. ते काय हेच प्रश्न परत परत फिरतात त्यामुळे. आता टी ट्वेंटी वर्ल्ड कप चालू आहे, त्याच्यावर प्रश्न एक बनतोच आहे क्या. पुरुष टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस, पुरुष टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस चा ब्रँड अँबॅसेडर, पुरुष टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस चा ब्रँड अँबॅसेडर रोहित शर्मा. रोहित शर्मा रोहित शर्मा रिटायर झालाय ना, तर मग आता तो त्या टी ट्वेंटी स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून प्रत्येक मॅचला दिसतो तो, आहे की नाही? बाकी तर काही आपल्याला इथं आपल्या नियुक्त्या संपलेल्या आहेत, है ना, नियुक्त्या संपलेल्या आहेत.